Hi friend, welcome back to my channel. आणि आम्ही चाललो आहे फिरायला. फिरायला म्हणजेच की आम्ही चाललो आहे शिर्डीला फिरायला. तर ऑफिसवर आलो, ऑफिसवर गाडी धुवायचं चाललेली आहे. गाडी साफसफाई करून आम्ही फिरायला जाणार आहे. तर आमच्या इथे गाडीला पार्किंग नाही, तर आम्ही इथे पार्क केलेली आहे गाडी. तर असं आम्ही चाललो आता फिरायला. तर हे बघा, आम्ही निघालो फिरायसाठी. तर बाहेर बघितलं, एवढं सुंदर निसर्ग झालेला आहे. पाऊस पडून एकदम हिरवळ झालेलं आहे. एवढं छान वाटतं ना वातावरण सकाळचा, खूप मस्त वातावरण वाटतं सकाळचं. आम्ही भरपूर एन्जॉय करत चाललेलो आहे. हे बघा किती छान निसर्ग, पाणी आणि मंदिर वगैरे खूप छान होते तिथं बघण्यासारखे. तर नंतर लागली आम्हाला भूक, तर आम्ही घेतलं मस्तपैकी व्हेज थाळी. तर व्हेज थाळीमध्ये भरपूर व्हरायटीज होते. दहीवडा वगैरे माझं फेवरेट होतं. तर मस्त आम्ही पोटभर असं जेवलो.
ठीक है, मैं ऑफिस के लड़के को
मिस्टरांना पण खूप जेवण आवडलं होतं. तर खूप म्हणजे खूप व्हरायटीज होते जेवणामध्ये आणि पोटभर आम्ही असं खाल्लं. हे बघा, आणि माझ्या मुलीला अजून दहीवडा बनवायचं होतं, खायचं होतं, पण दहीवडा गार नव्हता म्हणून आम्ही घेतला नाही.
पावसाळ्यात वाड्या बोलायसारखं
मग आम्ही जेवण वगैरे करून आम्ही पुढं निघालो.
हे पण वाड्या कोल्यासारखं आहे.
तर पुढं निघालो तर
उन्हाळ्यात सगळं
आता किती छान दिसते बघा ना, सगळं हिरवं झालं.
बघा तिथं भरपूर ठिकाणी काय जागा आहे ना, भरपूर ठिकाणी खूप हिरवळ दिसते आणि काही काही ठिकाणी
नाही म्हणजे काकू नाही जात आता, पहिली सारखी जायची बाबाकडं.
आता येत नाही ना.
हिरवळ दिसत नव्हतं.
आता बहिणीकडे जाते.
तर आमचं नवरा बायकोचं तसं चालू होतं. कसं ना, जास्त करून ठिकाणी जिथं पाऊस पडतो ना तिथं खूप सुंदर निसर्ग, हिरवळ एकदम भारी वाटते. तर मी जाणार होते शिर्डीला, पण तिथे माझ्या भावाचा फोन आला. तर तो म्हटला पहिलं माझ्याकडे ये, माझ्याकडून तू शिर्डीला जा. तर मग मी माझ्या भावाकडे चालले आता, म्हणजेच की माझा भाऊ नाशिकला राहतो. तर मी तिथं आले आणि हे आहे माझ्या भावाचं घर.
तर मी आलेली आहे माझ्या भावाच्या घरी, म्हणजेच की संगमनेरला.
तर माझा भाऊ बाहेर गेला होता. तो म्हटला मी काय ते आज स्पेशल बनवतो तुझ्यासाठी.
संगमनेरला मी आले, तर मला शिर्डीला जायचं आहे दर्शनाला देवाचं.
आणि तो गेला बाहेर भाजीला वगैरे आणायसाठी.
तर दर्शन घेणार आहे मी उद्या. तर आज काही दर्शन वगैरे घेणार नाही मी, कारण आज मुक्काम राहणार आहे मी इथं भावाकडं.
तर मी मस्त आज तर राहणार होते आणि गप्पा गोष्टी चालू होते.
माझ्या भावाचं घर
माझा भाऊ लय खुश झाला होता, कारण मी किती 4-5 वर्षांनी माझ्या भावाकडे गेले होते.
हे माझ्या भावाचं घर आहे. तर आता मस्त मुक्काम राहणार मी इथं एक दिवस, मस्त जेवणार वगैरे आणि मग शिर्डीचं साईबाबाचं दर्शन घेणार आणि साईबाबाचं दर्शन झालं परत आपल्या आपल्या घरी.
त्याच्या आधी <clears throat> म्हणजे माझा भाऊ आला होता भेटायला, पण मी गेले नव्हते माझ्या भावाकडं. तर मी पहिल्यांदाच गेले माझ्या भावाकडं 4 वर्षांनी, म्हणजे भरपूर वर्ष झाले जाऊन. तसं जसं लॉकडाऊन पडलं होतं ना, तेव्हा माझा भाऊ गेला होता तिकडे राहायला, तर तिकडंच होता तो.
तर भेटू शिर्डीला.
आणि मी त्याच्यानंतर आत्ता फर्स्ट टाईम गेले, एवढी खुश झाले माझ्या भावाला भेटून.
का
आणि मला म्हणजे एक कसं असतं ना, आपलं भाऊ स्वतःचं भेटलं की एकदम आनंद वाटतो आणि खूप खुश होतं.
काय आपल्याला पैसा पाणी काय नको असतं, फक्त भावाचं प्रेम पाहिजे असतं.
काय तुम्ही?
तर माझा भाऊ खूप माझे लाड करत होता आणि माझा भाऊ म्हणला तू इथं राहता मस्त 2-3 दिवस, पण मला 2-3 दिवस पॉसिबल नव्हतं, मी 1-2 दिवस राहणार होते.
हा डॉली काय करते? गेम खेळते काय?
तर मग माझ्या भावाच्या मुली, मुलगा आणि ते माझ्या मुलींचं सगळ्यांच्या गप्पा चालल्या होत्या.
जानू पण, जानू काय करते? मोबाईल.
तर मी त्यांना म्हटलं काय करता तुम्ही, तर ते म्हटले मी गेम खेळते. आणि ह्यांना गेम म्हणजे भरपूर आवडतं गेम खेळायला. हे माझ्या भावाचं किचन खूप छोटं आहे, म्हणजे माझ्या भावाचं घर असं आहे.
सगळे पडलेले तेडे वाकडे तिकडे.
मला खूप आवडलं माझ्या भावाचं घर, म्हणजे दोन्ही दरवाजे उघडे आहेत, समोर टेरेस आहे मोठं.
जुलू कुठं कुठं जाते बघ.
आणि नंतर आमची जुली आली होती तिथं, माझ्या भावाचं कुत्रं आहे, तर ती जुली आली होती.
ए जुली जुली जुली
मग मी जुलीसोबत खेळत होते.
जुली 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 जुली
तर हे बघा जुली किती मोठं, म्हणजे त्याचे केस आहेत ना पूर्ण डोळे दिसत नाही एवढं झाकलेले जुलीचे. आणि हे आहे माझ्या भावाचा मुलगा आणि हो त्याचा मित्र आहे, तर ते पण खेळत होते त्याच्याशी.
ए जुली इकडे जुली जुली बघ येते का ते?
आणि हे बघा सुंदर निसर्ग माझ्या भावाच्या शेजारच्या प्लॉटपाशी असं सुंदर निसर्ग होतं, भरपूर झाडं वगैरे, भरपूर छान वाटत होतं. आणि ह्यो मस्ती करत होता आमचा दाद्या, तर दाद्याची मस्ती चालू होती आणि मी पण खेळत होते तिथं. मग माझा भाऊ म्हणला की मी तुझ्यासाठी स्पेशल बिर्याणी बनवतो आणि भावाने मस्त स्पेशल बिर्याणी बनवली. मला एवढं आवडलं ना, खूप म्हणजे खूप छान बिर्याणी केली होती त्यांनी, एवढी टेस्टी झाली होती ना, सैराट बिर्याणीला मागं पाडलं, एवढं भारी बिर्याणी केली होती माझ्या भावाने.
ये देखो बिर्याणी पका रहे. पहिलं केलं का बिर्याणी?
मला खूप आवडलं, कारण भावाने बनवली बिर्याणी माझ्या. तर <laughs> मी लय म्हणजे लय खुश झाले होते. माझा भाऊ म्हणजे मी जशी गेले ना तसं मला हे देऊ का ते देऊ, खूप म्हणजे खूप आनंदात होता माझा भाऊ. आणि माझ्यासाठी स्वतःहून त्याने कामावरून स्पेशल बिर्याणी बनवली आणि आम्ही असं स्पेशल बिर्याणी एन्जॉय केलं. मला खूप म्हणजे खूप आवडली ही बिर्याणी, कारण खूप टेस्टी बनवलं होतं त्याने. आणि तो पण शिकला होता बाहेरून बिर्याणी कसं बनवतात, तर तो म्हणला मी तुझ्यासाठी बिर्याणी बनवणार, नेक्स्ट टाईम मटन खिमा बिर्याणी बनवणार आहे ते माझ्यासाठी मी गेल्यावर. तर त्याला खूप आनंद झाला. नंतर ना मी दुसऱ्या दिवशी म्हणलं चला आता आपल्याला निघायचं आहे. तर माझा भाऊ म्हणला चल तुला मी नाश्ता पाणी चारतो. मग नाश्ता आम्ही मिसळ घेतलं आणि तिथून पुढे मी मग निघाले
मंचुरियन वाला, वडापाव वाला, चायवाला.
शिर्डीला. तर शिर्डीला पण निघताना खूप वेळ झाला होता आम्हाला.
इकडे Chhaya Gunjal कामाला बबलं काढून बबला काढून हा 5000 रुपये.
मग मी शिर्डी बघा आमच्या इथून माझ्या भावाच्या इथून फक्त एक अर्धा किलोमीटरच्या वर असेल. तर मग आम्ही असं शिर्डीला निघालो आणि नजारा बघा किती छान होता. असं आभाळ वगैरे भरलं होतं, थोडंसं थोडंसं असं रिमझिम रिमझिम पाऊस होतं आणि मोबाईल आतमध्ये घेऊन जाऊन देत नाही शिर्डीमध्ये. तर हे आहे सगळं बाहेरचा नजारा शिर्डीचा.
आणि पण तिथं काय होतं, आपण शिर्डीला गेलो ना, तिथं कारच्या मागं एवढी लोकं लागतात ना, इथं कार पार्क करा, तिथं पार्क करा, आणि ऐकत पण नाही, सोडत पण नाही ते लोकं. तर जरा जपून जावं तिथे, कारण लोकं आहेत चांगले, पण कसं आपण म्हणतो तसं म्हणजे आपल्याला वाटतं की आपलं पार्किंग करावं गाडी, तर तिथं मंदिराचं काहीच पार्किंग नाही आहे, खूप लांब आहे. जिथं जेवण आहे ना तिथं ते मंदिराचं पार्किंग आहे, तर तिथं पार्किंग करायची. तर इथं मी हे बघा शिर्डीचा सगळं बाहेरचा नजारा काढला, कारण आतमधून मोबाईल अलाउड नाही आहे. तर मी बाहेरचा सगळा असं मस्त नजारा काढला. तर अशी माझी छानशी शिर्डी ट्रिप झाली. खूप मस्त दर्शन वगैरे झालं माझं आणि मला खूप उशीर झाला. तर मी परत माझ्या भावाकडंच चाललेली आहे. म्हणलं आज रात्री मुक्काम करावा भावाकडं आणि मग दुसऱ्या दिवशी पहाटच निघून यावं.
काय बघ.
तर मी असं माझ्या भावाकडं गेले. एक दिवस पहिले एक दिवस माझा मुक्काम झाला होता, आता पण एक दिवस मुक्काम होणार आहे माझा. तर असं माझं साईबाबा दर्शन झालेलं आहे.
रस्त्यावर नाही.
तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझा भाऊ आणि मी खूप एन्जॉय केलं, कारण भरपूर दिवसांनी भेटलो होतो भाऊ.